एवला नगर परिषद व अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था व हरित एवला सुंदर एवला ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने एवला नगर परिषदेचे मुख्याधिकारी किरण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गंगासागर तलाव येथे वृक्षारोपण करण्यात आले या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते गंगासागर तलाव येथे तीनशे झाडांचे वृक्षारोपण यावेळी केले सर्व ग्रुप केलेलं आहे हरित येवला सुंदर येवला या अंतर्गत नेहमीच काही ना काही उपक्रम कर राबवत आहो आणि वेगळे वेगळे ठिकाणी आम्ही झाड लावत आहोत आणि त्यांची संगोपन पण प्रॉपररीत्या करणार ह्याची आम्ही जबाबदारी घेतो धन्यवाद अतिशय झाडं वृक्षरोपणाचा जो काही कार्यक्रम इथे राबवण्यात आलेला आहे अतिशय सुंदर संकल्पना आहे आणि या माध्यमातून आपण पर्यावरणाचं जी काही काळजी घेतो आहे ते खरंच वाखाणण्याजोगे आहे मी सर्वांना शुभेच्छा देते आणि विविध सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी शंभर ते दीडशे वृक्षाचं रोपण करण्यात आलं परंतु खऱ्या अर्थाने आपण आपली आप चालू पिढी आणि येवल्यातील भविष्य भविष्यातील येणाऱ्या पिढीच्या साठी वृक्षारोपण नव्हे तर आरोग्याचा रोपण केलेलं आहे माध्यमातून मुख्यमंत्री मुख्य अधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या दोन चार वर्षापासून या ठिकाणी काही झाडं लावली होती ते पण खूप चांगले पद्धतीने वाढलेले अनेक विविध संघटनेच्या माध्यमातून वृक्षरोपणचा कार्यक्रम चालू आहे नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून एक झाड माके नाम या उद्देशाने आणि येवला फाय पॉईंट झिरो ह्या माध्यमातून स्वच्छ सुंदर शहर येवला शहर स्वच्छ शहर सुंदर शहर आणि झाडे लावा झाडे जागवा या माध्यमातून नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विविध संघटनेचे डॉक्टर असेल इंजिनियर असेल सर, सर्व संघटनेच्या माध्यमातून हे वृक्षरोपण चालू आहे खरंच येवला, येवला माजी, माजी आ, नगर परिषद व माझी हरित येवला सुंदर येवला माझी माझी वसुंधरा पाच पॉईंट शून्य या ग्रुपकडून आणि नगरपालिकेकडून हा जो काही आज झाडे लावायचा प्रोग्राम आम्ही केला आहे तो अतिशय खूप सुंदरित्या इथे पार पडलेला आहे आज जे आम्ही दीडशे झाड इथे आहेत त्याचं पूर्णपणे संरक्षण करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे आणि पुढच्या वर्षी येऊन आम्ही त्याची तपासणी पण करणार की व्यवस्थित आम्ही पूर्ण वर्षभर याची देखभाल केलेली आहे की नाही आणि ते जगलेले आहेत की नाही फक्त लावून उपयोगाचं नाही जगवणं जास्त महत्वाचं आहे असं या ग्रुपचा जास्त विश्वास आहे माझी वसुंधरा फाय झिरो व हरितवला सुंदर येवला या दोघी सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून आज या ठिकाणी दीडशे झाडांचं रोपण आम्ही या ठिकाणी केलेलं आहे